जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव saurabhkhotele. स्वागत आहे तुमचं saurabhkhotele आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 30 प्रश्नोत्तरे घेणार आहोत. प्रश्न हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. तर चला, तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? पहिला ऑप्शन आहे 1 मे 1962, दुसरा ऑप्शन आहे 1 मे 1960, तिसरा ऑप्शन आहे 1 जून 1961, चौथा ऑप्शन आहे 1 मे 1950. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन दुसरा, 1 मे 1960. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कसा आहे? पहिला ऑप्शन आहे त्रिकोणाकृती, दुसरा ऑप्शन आहे चौकोनी, तिसरा ऑप्शन आहे अनियमित, चौथा ऑप्शन आहे वर्तुळाकृती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, त्रिकोणाकृती. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ एकूण किती चौरस किमी आहे? ऑप्शन ए 370267, ऑप्शन बी 307713, ऑप्शन तिसरा आहे 3287263, चौथा ऑप्शन आहे 2678323. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन दुसरा 307713. प्रश्न चौथा, महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? पहिला ऑप्शन आहे 670 किमी, दुसरा ऑप्शन आहे 620 किमी, तिसरा ऑप्शन आहे 800 किमी, चौथा ऑप्शन आहे 720 किमी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन चौथा 720 किमी. प्रश्न पाचवा आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणते राज्य आहे? ऑप्शन पहिला आहे मध्य प्रदेश, ऑप्शन दुसरा आहे गुजरात, ऑप्शन तिसरा आहे आंध्र प्रदेश, ऑप्शन चौथा आहे छत्तीसगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन पहिला मध्य प्रदेश. प्रश्न सहावा, 1960 साली महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती होते? पहिला ऑप्शन आहे 2, दुसरा ऑप्शन आहे 4, तिसरा ऑप्शन आहे 6, चौथा ऑप्शन आहे 5.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी 4. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? पहिला ऑप्शन आहे कोकण, दुसरा ऑप्शन आहे पुणे, तिसरा ऑप्शन आहे नागपूर, चौथा ऑप्शन आहे औरंगाबाद म्हणजे आताचे छत्रपती संभाजीनगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन चौथा औरंगाबाद. प्रश्न आठवा, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? पहिला ऑप्शन आहे अंधेरी, दुसरा ऑप्शन आहे बोरिवली, तिसरा ऑप्शन आहे बांद्रा, चौथा ऑप्शन आहे कुर्ला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन तिसरं बांद्रा. प्रश्न नववा, पूर्वीच्या अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? ऑप्शन पहिला आहे हिंगोली, ऑप्शन दुसरा आहे वाशिम, ऑप्शन तिसरा आहे गोंदिया, ऑप्शन चौथा आहे गडचिरोली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन दुसरा वाशिम. प्रश्न दहावा आहे, सह्याद्री पर्वतास टिंबटिंब असेही म्हणतात. पहिला ऑप्शन आहे पूर्व घाट, दुसरा ऑप्शन आहे पश्चिम घाट, तिसरा ऑप्शन आहे घाटमाथा, चौथा ऑप्शन आहे बोरगाव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन दुसरा पश्चिम घाट. प्रश्न 11, त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? ऑप्शन पहिला आहे गोदावरी, ऑप्शन दुसरा आहे दारणा, ऑप्शन तिसरा आहे भीमा, ऑप्शन चौथा आहे प्रवरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन पहिला गोदावरी. प्रश्न 12वा, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पहिला ऑप्शन आहे ठाणे, दुसरा ऑप्शन आहे रायगड, तिसरा ऑप्शन आहे सिंधुदुर्ग, चौथा ऑप्शन आहे पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन दुसरा रायगड. प्रश्न तिसरा, आंबा घाट कोणत्या मार्गावर आहे? ऑप्शन पहिला आहे कोल्हापूर रत्नागिरी, ऑप्शन दुसरा आहे कराड चिपळूण, ऑप्शन तिसरा आहे नाशिक मुंबई, ऑप्शन चौथा आहे पुणे मुंबई.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहिला, कोल्हापूर रत्नागिरी. 14वा प्रश्न आहे, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगामुळे कोणती खोरी वेगळी होतात? पहिला ऑप्शन आहे तापी गोदावरी, दुसरा ऑप्शन आहे भीमा कृष्णा, तिसरा ऑप्शन आहे कोकण देश, चौथा ऑप्शन आहे गोदावरी भीमा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 4, गोदावरी भीमा. प्रश्न क्रमांक 15वा, गाविलगड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? पहिला ऑप्शन आहे बुलढाणा, दुसरा ऑप्शन आहे अकोला, तिसरा ऑप्शन आहे अमरावती, चौथा ऑप्शन आहे हिंगोली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन तिसरा, अमरावती. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? पहिला ऑप्शन आहे 800 किलोमीटर, दुसरा ऑप्शन आहे 720 किलोमीटर, तिसरा ऑप्शन आहे 600 किलोमीटर, चौथा ऑप्शन आहे 700 किलोमीटर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन पहिला, 800 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 17वा, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापले आहे? ऑप्शन पहिला आहे कृष्णा, ऑप्शन दुसरा आहे भीमा, ऑप्शन तिसरा आहे गोदावरी, ऑप्शन चौथा आहे तापी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन तिसरा, गोदावरी. प्रश्न क्रमांक 18, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? पहिला ऑप्शन आहे जळगाव, दुसरा ऑप्शन आहे अकोला, तिसरा ऑप्शन आहे पुणे, चौथा ऑप्शन आहे बुलढाणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, बुलढाणा. प्रश्न क्रमांक 19, कोकणातील नद्या टिंबटिंब वाहिनी आहेत. पहिला ऑप्शन आहे पश्चिम, दुसरा ऑप्शन आहे पूर्व, तिसरा ऑप्शन आहे उत्तर, चौथा ऑप्शन आहे दक्षिण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन पहिला, पश्चिम. प्रश्न क्रमांक 20वा, कोकणचे हवामान टिंबटिंब असते. पहिला ऑप्शन आहे कोरडे, दुसरा ऑप्शन आहे विषम, तिसरा ऑप्शन आहे सम, चौथा ऑप्शन आहे कोरडे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन तिसरा, सम. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? ऑप्शन आहे अंबोली, ऑप्शन दुसरा आहे माथेरान, ऑप्शन तिसरा आहे महाबळेश्वर, ऑप्शन चौथा आहे कळसुबाई.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन पहिला, आंबोली. प्रश्न क्रमांक 22, चंद्रपूर जिल्ह्यात कोणते राष्ट्रीय उद्यान आहे? पहिलं ऑप्शन आहे पेंच, दुसरा ऑप्शन आहे ताडोबा, तिसरा ऑप्शन आहे बोरीवली, चौथा ऑप्शन आहे नवेगाव. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी दुसरा, ताडोबा. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रात वन विभागात किती आहेत? महाराष्ट्रात वन विभाग किती आहेत? पहिला ऑप्शन आहे 65, दुसरा ऑप्शन आहे 58, तिसरा ऑप्शन आहे 35, चौथा ऑप्शन आहे 41. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 58. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रातले पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? पहिलं ऑप्शन आहे पेंच, दुसरं ऑप्शन आहे नवेगाव, तिसरं ऑप्शन आहे गुगामल, चौथं ऑप्शन आहे ताडोबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ताडोबा. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? ऑप्शन 1 720 किलोमीटर, ऑप्शन दुसरा आहे 720 किलोमीटर, ऑप्शन तिसरा आहे 750 किलोमीटर, ऑप्शन चौथा आहे 780 किलोमीटर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 720 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 26, नागपूर आणि अमरावती विभाग कोणत्या नावाने ओळखला जातो? पहिला ऑप्शन पहिला आहे मराठवाडा, ऑप्शन दुसरा आहे खानदेश, ऑप्शन तिसरा आहे मावळ, ऑप्शन चौथा आहे विदर्भ किंवा वऱ्हाड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, विदर्भ किंवा वऱ्हाड. प्रश्न क्रमांक 27, नंदुरबार जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? ऑप्शन पहिला आहे धुळे, ऑप्शन दुसरा आहे नाशिक, ऑप्शन तिसरा आहे जळगाव, ऑप्शन चौथा आहे अमरावती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नाशिक. प्रश्न क्रमांक 28, भामरागड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? पहिला ऑप्शन आहे औरंगाबाद, दुसरा ऑप्शन आहे गडचिरोली, तिसरा ऑप्शन आहे नंदुरबार, चौथा ऑप्शन आहे चंद्रपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गडचिरोली. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? पहिला ऑप्शन आहे सातमाळा, दुसरा ऑप्शन आहे सातपुडा, तिसरा ऑप्शन आहे बालाघाट, चौथा ऑप्शन आहे सह्याद्री.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सातपुडा. प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? Option A Bairat, option B Astambha, option C Hanuman, option D Taula. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1.